आजच्या महाविकास आघाडीच्या आक्रोश मोर्चाचे नेतृत्व करणारे आपले लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे, आदरणीय व्यासपीठ, जमलेले जिल्ह्यातून आलेले सर्व सहकारी बंधूंनो, आज अनेक विषयावर घेऊन प्रणितीताईच्या नेतृत्वाखाली आणि महाविकास आघाडीचे सर्व नेत्याच्या नेतृत्वाखाली आज आपण प्रचंड मोर्चाचा रूपांतर आज पूनम गेटवर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण केलं. शेतकऱ्याच्या अडचणी आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं जाती जातीचं राजकारण, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी जुलवत ठेवायचं, दोन जातीमध्ये जुलवत ठेवायचं आणि मतदानाचा कशा पद्धतीनं फायदा करून घ्यायचा या पद्धतीनं आतापर्यंत त्यांचं राजकारण चाललं. लोकसभेमध्ये त्यांना दिसून आलं की कशा पद्धतीनं त्यांचा पराजय मोठ्या प्रमाणात झाला. तर म्हणून हे मागच्या महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये अनेक योजना त्यांनी फसव्या योजना चालू केलेल्या आहेत. आता योजनेचं नाव घेत नाही, पण शेतकऱ्याचा मी सांगतो की आता मागच्या आठवड्यामध्ये कांदा निर्यात केला आणि काही भागामध्ये गुजरातमध्ये कांदा निर्यात केली आणि अफगाणिस्तानमधनं कांदा आयात केल्याबरोबर मागच्या 2 दिवसामध्ये कांद्याचा भाव 1000 रुपयांनी पडलेला आहे. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या उद्योगपतीशी संलग्न शेतकरी असते त्याच्याशी सल्लामत करूनच त्यांनी शासनाचं धोरण ठरवतं की आयात काय करायचं आणि निर्यात काय करायचं. आता कोणाकडे काय माल नाही आहे, पण साठा आहे, हे व्यापाऱ्याकडे साठा आहे, उद्योगपत्याकडे साठा आहे. मग त्यावेळेला त्यांनी काय करायचं, आयातला परवानगी द्यायची, जेणेकरून शेतकऱ्याचा भाव परवा आता घ्यावं. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडलाय काही ठिकाणी. काल मार्डी भागामध्ये एवढा पाऊस झाला त्या भागामध्ये की 1.5 तास पाऊस झाला, आतापर्यंत इतिहासात कधी झाला नाही. त्याची पंचनामे चालू करायचं नाही. पंचनामे करताना नेहमी पंचनामे करायचं, वरून आदेश द्यायचा की पंचनामे थांबवायचे, आपल्याला ह्या पद्धतीनं आपल्याला हे काम करायचं. आणि इन्शुरन्स कंपन्याची साठलोटा असते, कुठल्या इन्शुरन्स कंपन्याला आपण पीक विम्याचं नियोजन करायचं आणि कुठल्या पीक विम्या कामाला द्यायचं. आणि त्यांनी पहिलाच ॲडजस्टमेंट करतात की साहेब हे आम्ही ही पिकं आणि पीक विम्यामध्ये आम्ही घेत नाही. मग कधी सोयाबीनचा प्रश्न येतो, कधी उडदाचा प्रश्न येतो, कधी तुरीचा प्रश्न येतो, असे अनेक विषय आहेत. त्यानंतर आदरणीय आडम मास्तर मेत्रे साहेब आणि प्रणित याच्याबद्दल बोलतील.
मागच्या लोकसभेच्या वेळेला तुम्ही बघितलंय, या 8 महिन्यामध्ये घाई गडबडीत घाई गडबडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आणि त्यांनाच कळेल नाही हे पुतळा किती हवामानानं, किती हवाच्या प्रेशरनं पडला. देशामध्ये अराजकता माजली आणि पंतप्रधानाला इथं माफी मागावं लागली, पण त्याच्यावर कारवाई करतो असे त्यांनी कधी शब्दांनी बोललेलं नाही. आणि ह्या लोकांच्या जी विरोधी पक्ष भाजप सरकारच्या एकाही तोंडातनं शब्द गेला नाही की आम्ही माफी मागतो. माफी मागणारी माणसं खालची चिल्लर आमदार होते, पण प्रमुखांनी कधी माफी मागण्याचं काम केलं नाही. बदलापूरची घटना घडली, देशामध्ये एवढा मोठा उद्रेक झाला, आम्हाला त्याच्याबद्दल समर्थन नाही करायचं, पण त्यांनी ज्या पद्धतीने एन्काउंटर केले, एन्काउंटर करणं त्याला फाशी द्यावं या मताचे सगळं भारत आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण इनकॉरन्सची सिस्टीम जर झाली, युपीमध्ये जे सुरू आहे, उद्या तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये धरून पकडून तुम्हाला पण एन्काउंटर करतील एवढं सांगतो. आज शेतकऱ्याचं आपण आंदोलन करतो, आपलं आंदोलन उग्र झालं तर तुम्हालाही पकडताना तुम्हाला एन्काउंटर करतील, मनाला आपल्याला त्या गोष्टीला विरोध. अनेक समाजाचे आपलं आंदोलन चालू होतं, अनेक समाजाच्या जातीबद्दल, त्यांच्या जातीच्या दाखल्याबद्दल सगळीकडे, आता सगळ्या समाजाचं नाव घेत नाही. कधी कुणाला त्यांनी फक्त आश्वासन दिलं, गळ्यात घोंगडं घातलं, कधी भगवा घातला, कधी काय केलं, कधी काय केलं, पण कधी केलं तरी आपण हे एकी आपण असंच ठेवा. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव करू, आपल्या नेतृत्वाखाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली सरकार घडू, एवढंच मी बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.